त्यासाठी ते वर्ल्ड बँकेतून कर्जही काढतील पण शेतकऱ्यांना योग्य मदत देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाही त्या संदर्भात आम्ही जो शनिवारी मराठवाड्यामध्ये मोर्चा आहे शिवसेनेचा या सगळ्या विषयावर तिथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सविस्तर बोलतील कारण मोदी दोन दिवस मुंबईत आहेत उद्घाटना केली ज्याच सुरुवात आधीच्या सरकारने केली होती मग एअरपोर्ट असेल मेट्रो असेल त्याच फित कापडायचं काम मोदींनी नक्कीच केलं बिल्ड घेतलं आणि पुन्हा ज्याने या कामाची सुरुवात केली त्यांच्यावर लाथाई झाली हा एक मोदींचा स्वभाव आहे लोकांना त्याचा समजले लोक त्याने महाराष्ट्रात राज्याच्या गृहराज्य मंत्र्यांनी सचिन नायवळ लावाना देण्यासंदर्भात शिफारस पत्र दिले आणि हे सगळ्यात महत्वाचं की पुणे पोलिसांनी त्याची संपूर्ण जी काही पार्श्वभूमी आहे त्याचा एक रिपोर्ट बनवला त्याला शस्त्र परवाना देण्यास नकार दर्शवला होता तरीही आपल्या अधिकारात हे सगळे गृहराज्य गृहराज्यमंत्र्यांनी केले हे पैशाचे खेळ असतात अशा प्रकारे जेव्हा पोलीस आयुक्तांनी त्याला शस्त्र परवाना नाकारला पोलीस आयुक्तांनी स्वतः पुण्याच्या आणि गृहराज्यमंत्री आपल्या अधिकारात जेव्हा त्या संशयास्पद व्यक्तीला शस्त्र परवाना देतो ज्या अर्थी पोलिसांनी शस्त्र परवाना नाकारला त्या अर्थी तो त्यासाठी योग्य व्यक्ती त्याच कॅरेक्टर ठीक नाही तो गुंडांशी संबंधित आहे त्यांच्यावरती गुन्हे आहेत त्यांना शस्त्राची गरज नाही आणि अशा व्यक्तीला गृहराज्यमंत्री शस्त्र परवाना देतात अशा गृहराज्यमंत्र्यांवर महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ कारवाई केली पाहिजे पण जे गृहमंत्री डान्सबार चालवतात गृहराज्यमंत्री डान्सबार चालवतात त्यांच्याकडून तुम्ही काय अपेक्षा करा पण रवीस यांच्या मंत्रिमंडळात सर्व स्थान भरलेले आहेत नवी मुंबई विमानतळ बोला विचारा दिवा पाटील यांच्या नावाचा फक्त उल्लेख झाला नामकरण घोषित झालेलं नाही आणि त्यावर पाटील कुटुंबालाही नाराजी मिळाली आता मी तुम्हाला अत्यंत महत्वाची माहिती मी काय सांगतो ते ऐका नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे या देशात ना एक फार महत्वाचा प्रकल्प आहे हे आंतरराष्ट्रीय विमानतळ देशातलं अत्यंत महत्वाचं विमानतळ म्हणून जगात यापुढे नावलौकिकास होणार आहे या विमानतळाला दिबा पाटील लोकनेते भूमिपुत्रांचे नेते यांचं नाव देण्याचा आग्रह स्थानिक भूमिपुत्रांचा जसा आहे तसा शिवसेनेनं सुद्धा हा आग्रह धरला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कॅबिनेट मधून हा प्रस्ताव मंजूर करून आम्ही केंद्राला पाठव असं वाटलं की दिबा पाटील यांचं नाव देण्यात येईल ते द्यायला हवं कालच मुख्यमंत्री प्रधानमंत्र्यांनी काल विमानतळाचं उद्घाटन केलं लोकार्पण केलं विमानतळाचं नाव काय त्या विमानतळा माझी माहिती अशी आहे दिभा पाटील यांच्या नावाला भारतीय जनता पक्षानं विरोध केला इतक्या मोठ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याची गरज नाही ही पहिली गोष्ट मग कोणाचं नाव दिलं जातं आपल्याला माहिती आहे गौतम अडाणी यांचाही दिबा पाटील यांच्या नावाला विरोध आहे नरेंद्र मोदी इंटरनॅशनल एअरपोर्ट नरेंद्र मोदी इंटरनॅशनल एअरपोर्ट असं नाव द्यावं अशी भाजप अंतर्गत चर्चा सूचना आणि मागणी सुरू झाली नरेंद्र मोदी यांच्या नावानं हे विमानतळ आंतरराष्ट्रीय विमानतळ करावं आता मोदींच नाव याबाबत या तुमचा प्रश्न असेल असं जगातलं सगळ्यात मोठं क्रिकेट स्टेडियम गुजरातला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नावानं होत मोठे राय अहमदाबाद त्याचं नामांतर नरेंद्र मोदींच्याच नावानं झालंय जिवंत त्याचप्रमाणे ह्या सगळ्यात मोठ्या इंटरनॅशनल एअरपोर्टलाही मोदींचं नाव द्यावं याबाबत भारतीय जनता पक्षात महाराष्ट्रात दिल्लीमध्ये एकमत झालेलं आहे आणि गौतम अडाणी यांची सुद्धा ती मागणी नरेंद्र मोदीकडे असल्यामुळे काल बीबा पाटील यांच्या नावानं हा विमानतळ लोकार्पण होऊ शकलेला विमानतळाचं लोकार्पण झालं पण दि पाटील यांचं नाव न देता झालं या मागे भारतीय जनता पक्षाचं ही अशा प्रकारची भूमिका आहे गौतम अराणे यांचा नरेंद्र मोदी इंटरनॅशनल एअरपोर्ट या नावान हा विमानतळ ओळखला जावं मोठ्या रात्री स्टुडिओ प्रमाणे सगळ्यात मोठा स्टेडियम म्हणून जो काय तिथे आहे एक लाख पस्तीस हजार क्षमतेचा त्याचं नाव सरदार वल्लभभाई पटेल स्टेडियम आता नरेंद्र मोदींच्या नावानं ओळखला जातो त्याप्रमाणे मुंबईतला महाराष्ट्रातला देशातला विमानतळ आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट हे नरेंद्र मोदींच्या नावानं त्याचं अनावरण व्हावं किंवा त्याची ओळख व्हावी यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत गौतम अडाणी आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख लोकांच्या या संदर्भात चर्चा बैठका झालेल्या आहेत आणि त्याबाबतचा प्रस्ताव तयार होत आहे पण राऊत साहेब त्यामध्ये असं आहे की काल जी शासनाची निमंत्रण पत्रिका होती त्यात नवी मुंबई विमानतळ असाच उल्लेख होता पण ज्या भाजपच्या निमंत्रण पत्रिका गेल्या त्यात मात्र दिवा पाटलांचं नाव आता निमान निमंत्रण पत्रिका या खाजगी आहेत तुम्ही म्हणता या स्थानिक स्थानिक भाजप बरोबर आहे आणि मी जे सांगतो हे नॅशनल लेवलची आणि गौतम अडाणी यांची जी भूमिका अडाणी एअरपोर्ट एकतर तो, तो एअरपोर्ट नावाने ओळखला जावा आणि गौतम अडाणीची मागणी की नाहीतर मोदींच्या नावानं त्याचं थेट प्रश्न आहे की समजा असं वेगळं नाव दिलं गेलं तर शिवसेनेची भूमिका काय आमची भूमिका अशी आहे की भूमिपुत्र चे नेते दिबा पाटील यांच्या नावानं हा एअरपोर्ट मंजूर झालेला आहे त्यांच्या नाव त्यांच्या नावाला मान्यता दिली आहे त्यांच्या त्यांच्या नावानेच व्हायला पाहिजे नरेंद्र मोदी आजरामर आहेत ते विष्णू अवतार आहेत ते राहावी त्यांना गरज नाही असं एअरपोर्ट देण्याची म्हणजेच माझा प्रश्न वेगळा असा आहे की समजा याचं नाव नरेंद्र मोदी विमानतळ किंवा गौतम अदानी विमानतळ असं जर झालं तर त्याला शिवसेना अडाणी एअरपोर्ट अडान इंटरनॅशनल एअरपोर्ट नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदींच्या नावानं तो एअरपोर्ट करावा असं भारत भाजप अंतर्गत हालचाली सुरू झालेलं आणि त्याला अडाण्याने मान्यता दिली नाही पण शिवसेनेचा विरोध असेल या दोन्ही दिबा पाटील यांचंच नाव त्या विमानतळाला मिळावं ही आमची भूमिका आहे मुख्यमंत्री प्रधानमंत्री सकारात्मक आहे प्रधानमंत्री सकारात्मक आहात म्हणजे का प्रधानमंत्र्यांच्या संदर्भात मोटेराज सुर्योला सुद्धा त्यांचा विरोध होता माझं नाव देऊ नका हे अच्छा नाही लागतात पण आले ना दुर्घाटना विश्वास हो ठेवू नका तुम्ही मोदींनी अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंवर हो टीका केली आहे त्यांचं असं म्हणणे की मेट्रोच भूमिपूजन झालं पण काही काळासाठी काम थांबलं त्यामुळे त्याचा त्या त्या आर्थिक नुकसान मुंबईकरांना सहन करावं लागलं मोदी जे खोट बोलत आहे मेट्रोचं काम का थांबलं त्याला पर्यावरणा संदर्भात काय विषय होते आलेची जंगल का तोंडली पांजुरमार कारशेड आहे बरं का त्या संदर्भातले काही जमिनींचे समस्या होत्या मोदींकडे मोदींकडे अर्धवट माहिती